हे जे काही आंदोलन होतं हे विराट स्वरूप घेत आहे. आज बीड आणि जालन्याची जरी सभा झाली असली तर अनेक जिल्ह्यांमध्ये ह्या सभा होणार आहेत, याला गर्दी वाढत जाईल असा माझा अंदाज आहे, माझा अभ्यास तसाच सांगतो. आणि या आंदोलनाचे हादरे जे आहेत हे आता बसायला सुरुवात झालेली आहे. पहिला हादरा बसलेला आहे तो म्हणजे वंजारी समाज आणि धनगर समाजाला, कारण वंजारी समाज आणि धनगर बांधव हे दोघंही आम्हाला एस टीचं आरक्षण द्यावं ही मागणी गेल्या अनेक वर्षापासून करतायत. आपल्याला माहिती आहे की धनगर समाजाचा लढाच मुळात एस टी आरक्षण आम्हाला पाहिजे यासाठी झालेला आहे. महादेव जानकर असतील यांनी मोठी संघटना त्यासाठी बांधलेली आहे. गोपीचंद पडळकर असतील त्यांनी सुद्धा मोठे आंदोलन केलेले आहेत, ते आज विधान परिषदेवर आमदार आहेत. आणि महादेव जानकर हे विधान विधानसभेचे आमदारही होते, मंत्रीही होते आणि लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी आपल्या पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी निवडणूक लढलेली आहे. एकंदरीत सांगायचं जर झालं तर वंजारी समाज हा सुद्धा आपल्याला एस टीचं आरक्षण मागतोय. त्यांचं असं मत आहे की महाराष्ट्रामध्ये बंजारा आणि वंजारा आम्ही एकच आहोत आणि बंजारा आणि वंजारी समाज हा महाराष्ट्राच्या बाहेर वेगवेगळ्या राज्यांमध्ये एस टी प्रवर्गात येतो आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या हैदराबाद गॅझेटमध्ये जर बंजारा समाज हा एस टीमध्ये येत असेल तर आम्ही आणि म्हणजे वंजारी आणि बंजारा हा एकत्र आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा एस टीमध्येच येतोय, आम्हाला सुद्धा तेच आरक्षण द्यावं अशी मागणी वंजारी समाज त्या ठिकाणी करतोय. याच समाजातले असलेले नेते धनंजय मुंडे हे स्वतः बीडच्या सभेला उपस्थित राहिले आणि भाषण करताना त्यांनी सांगितलं की वंजारी आणि बंजारा हे काही वेगळे नाहीयेत, हे एकच आहेत आणि त्यामुळं आम्ही सुद्धा इतर राज्यात एस टी प्रवर्गात येतो, त्यामुळे आम्हाला सुद्धा ते आरक्षण मिळायला पाहिजे, ही त्यांच्या सुद्धा समाजाची मागणी. याला बंजारा समाजानं तीव्र विरोध केलाय. बंजारा समाजाच्या कार्यकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टपणे सांगितलं, बंजारा आणि वंजारा हे वेगळे, हे एकत्र नाहीयेत. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांनी आमच्या बंजारा समाजाच्या आरक्षणामध्ये पाच टक्के आरक्षणामध्ये वंजारी समाजाला अडीच टक्के आरक्षण त्या ठिकाणी घेतलेले, हाच आमच्या समाजावर अन्याय झालेला आहे. परंतु त्यावेळेस आम्ही विखुरलेले होतो, शिक्षित नव्हतो, संघटित नव्हतो, त्यामुळे आम्हाला त्याला विरोध करता आला नाही. परंतु आता मात्र आम्ही शिकलेले आहेत, आम्ही संघटित झालेलो आहेत आणि आम्हाला ही कायदा घटना कळते. त्यामुळे वंजारा आणि बंजारा म्हणजे वंजारी आणि बंजारा हा एक नाहीये, त्यामुळे वंजारी समाजानं आमच्या आरक्षणामध्ये येण्याचा प्रयत्न करू नये. आणि धनंजय मुंडे हे जे बोलतात की वंजारा आणि बंजारा एक एक, हे त्यांनी आपलं वक्तव्य मागं घ्यावं असं म्हणत या सभेमध्ये बंजारा समाजाच्या तरुणांनी गोंधळ सुद्धा घातला, आक्रमकपणे प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे. म्हणजेच काय की बंजारा समाजाच्या आंदोलनामुळे जो हादरा बसलाय तो वंजारी समाजाला बसलाय, धनगर समाजाला बसलाय. धनगर समाजाचे नेते असलेले लक्ष्मणराव हाके हे तर या सभेला आले सुद्धा नाही, त्यांनी पाठ फिरवली, त्यांनी वळूनही पाहिलेलं नाही, डुंकूनही पाहिलेलं नाही आणि धन बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण द्यावं अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली नाहीये.